आई, मला आत्ता सातवा महिना लागणार आहे आणि मी माहेरी येणार आहे डिलिव्हरीसाठी, तर तुला होईल का? अश्विनी तिच्या आईला म्हणाली. मला गुडघ्यांचा त्रास आहे, मला काय होणार नाही, पण तुझी वहिनी आहे ना, ती करल सगळं. तुझी आई आणि दादा असताना तू कशाला काळजी करतेस? मी बोलते आजच अजयशी. अगं आई, पण आता आर्यन थोडा मोठा झाला आहे ना, तर वहिनी म्हणते मी नोकरी जॉईन करणार आहे. तू नको काळजी करू, मी बोलते संध्याकाळी म्हटलं ना अजयशी. त्याला सांगेल तुझी दीदी येणार आहे डिलिव्हरीसाठी आणि तुझ्या बायकोला सांग की दीदी इथं काही महिन्यांसाठी डिलिव्हरीला येणार आहे, तर स्वातीला जॉब करू देऊ नकोस, तिला घरी राहू दे. ठीक आहे, ठेवू फोन? सुमित्रा वहिनी फोन ठेवला आणि त्या विचार करत होत्या की आता अजयला कसं सांगू की अश्विनी इथं येणार आहे ते. दरवाजाची बेल वाजते. सुमित्राबाई लगेच दरवाजा उघडतात आणि अजयला आतमध्ये घेतात. अजय, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, असं सुमित्राबाई त्यांच्या मुलाला अजयला म्हणतात. बोल ना आई. अजय, अश्विनी दीदी डिलिव्हरीसाठी सातव्या महिन्यातच इथे येणार आहे, तर तिचं सगळं तुझ्या बायकोला स्वातीला करावं लागेल. मला गुडघ्यांचा त्रास आहे, मला काही होणार नाही बाबा आत्ता. स्वाती तिच्या नोकरीबद्दल बघत आहे, तर तू तिला सांग तिच्या आर्यनच्या वेळेस नोकरी तिने सोडलीच होती ना, मग आत्ता आर्यन चार वर्षाचा झाला तेव्हा लगेच नोकरी करायला लागेल. त्यामुळे तिला सांग तिच्या नंदेचं तिलाच करावं लागेल आणि नोकरी शोधायची काहीच गरज नाही. अजयला तिच्या आईच्या अनेक गोष्टी चुकीच्या वाटत होत्या, पण तो कधीच उलट बोलत नव्हता. त्याने कधी त्याच्या आईला विरोध केला नाही. कदाचित त्याचे संस्कार त्याला आडवे येत असतील. अजय त्याच्या रूममध्ये गेला. त्याने स्वातीला सगळं सांगितलं. तेव्हा स्वाती म्हणाली, अजय, तुम्हाला माहीत आहे तुमच्या आईने आर्यनला सांभाळायला व तिची काळजी घेण्यास मला काहीच मदत केली नाही. माझ्या डिलिव्हरीच्या वेळेससुद्धा सव्वा महिन्यातच मी थंड पाण्यात हात घातला, पण तुमच्या आईने कोणतीच मदत केली नाही. आता आर्यन शाळेत जातो तेव्हा माझ्या मनात आलं मी नोकरी करावी. एका शाळेत तिथे जागा आहे, शाळेत मी ॲप्लिकेशन देणार आहे. हे बघ स्वाती, मला सगळं समजतं, पण दीदीला काहीही करून आपल्यालाच मदत करावी लागणार आहे. नोकरी गमावण्याचं दुःख तुझ्यापेक्षा कोणाला चांगलं समजू शकतं? आता दीदी आली तर तिचं कोण करणार?
आईला तिच्या गुडघ्यांच्या त्रासातून काहीच होत नाही. अजय, तेवढे पण त्या काही बसून राहत नाहीत. त्या सगळीकडे जातात, फिरतात. वाटल्यास सकाळ संध्याकाळ आहेच की मी. आत्ता कुठे सातवा महिना लागतो आणि असंही अश्विनी दीदी थोडंफार तरी काम करू शकतात ना. आणखी दोन महिने आहे डिलिव्हरीसाठी. डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा मी माझ्याच हाताने केलं ना. तेव्हा सासूबाईंनी मला मदत नाही केली. स्वाती, मी तुला नोकरी करून देईन प्लीज. मी वचन देतो तुला. दीदीचं बाळ सहा महिन्याचं होईपर्यंत तरी तू नोकरी नको करू. मी हात जोडतो. आपला नवरा असे हात जोडून उभे असलेला पाहून स्वातीचे डोळे पाण्याने भरले आणि तिने होकार दिला. थोड्याच दिवसात अश्विनीची डिलिव्हरी झाली. स्वाती अश्विनीला काही हवं नको ते सगळं बघत होती. त्या छोट्या लहान बाळाला अंघोळ घालण्यापासून त्याला झोपवण्यापर्यंत सगळं स्वाती बघायची. अश्विनी फक्त झोपायची. तिने प्रत्येक काम वहिनीला सांगायची जायची. घरातील नवऱ्याचा, मुलाचा डबा, आर्यनला शाळेत पाठवणे, घरकाम, सासूबाईंना काय हवं ते नको बघणं एवढं सगळं काम करून थकून जायची बिचारी. त्यामुळे तिला खूप अशक्तपणा आला होता. तरीसुद्धा तिची सासू तिला म्हणायची की घरीच बसून असते, काय काम असतं तुला? घरात थोडेफार कपडे अस्ताव्यस्त पडली की सासू स्वातीला खूप बोलायची. भांडी घासायची राहिली की रागाने आदळआपट करायची तिची सासू. घरातलं प्रत्येक काम वेळेवर झालं पाहिजे अशी अपेक्षा सासू सुमित्राबाई यांची असायची. पण अजय स्वातीला खूप मदत करायचा. त्यांच्या पाठिंब्यामुळे स्वाती दोन मुलांचा सांभाळ करू शकत होती. बघता बघता सहा महिने झाले ते स्वातीला कळलंच नाही. अश्विनीची मुलगी सहा महिन्याची झाली. एक दिवस स्वातीने अजयला सांगितले की आता ताई त्यांच्या घरी जातील ना? आता तरी मला नोकरी करायची आहे. त्यावर अजयने होकार दिला. त्यानंतर स्वातीने अनेक ठिकाणी नोकरीसाठी अर्जही केले. एके दिवशी अश्विनी तिच्या वहिनीला स्वातीला म्हणाली, वहिनी, माझं पिल्लू सहा महिन्याचं झालं आहे. पण माझा नवरा आणि सासू यांना वाटते की मी सहा महिने तरी इथंच राहावं. म्हणजे बाळ एक वर्षाचा होत आहे तोपर्यंत मी इथंच राहणार आहे. तर तू माझ्या बाळाला सांभाळशील का? तिची जबाबदारी घेशील का? हे ऐकून स्वाती निराश झाली. आधीच सगळं काम करून तिची तब्येत बिघडायची आणि आता आणखी सहा महिने ऐकून ती काळजीत पडली. सासूबाई सुमित्रा म्हणाल्या, हो, तू बरोबर विचार केलास. राहा, बाळ एक वर्षाचं झालं की मग जावा तुमच्या घरी. आता तुझ्या वहिनीला कामही जास्त नाही. अरे आर्यन त्याचं स्वतः सगळं करत असतो.
आता स्वातीला खूपच राग आला होता. तिला आत्ता बोलणं भाग होतं. मागच्या वेळी ही तू गप्प होतीस, त्यामुळेच सगळी जबाबदारी तुझ्यावर येऊन पडली आणि हे लोक तुझ्या प्रेमाची आणि पाठिंबाची कदरही करत नाहीत. तुझ्या भोळेपणाचा हे लोक फायदा घेत आहेत. किती दिवस तू अशा लोकांसाठी तू स्वतःवर अन्याय करत राहणार आहेस? अहो ताई, तुमचं पहिलं सगळं करण्यात आणि आता सहा महिने म्हणजे वर्षच. तुम्हाला काय वाटतं, मी घरी बसून तुमची मुलं सांभाळून आणि माझ्या नोकरीचं काय? तुम्हाला जेवढे दिवस इथं राहायचं आहे तेवढे दिवस खुशाल राहा तुम्ही, पण स्वतःची कामे स्वतः करत जावा. आणि आता तुमचं बाळ सहा महिन्याचं झालं आहे, तर तुम्ही कामसुद्धा करू शकता. तुमची मुलं तुमची जबाबदारी आहे, माझी नाही. कारण माझी सासू देखील मला साथ देत नाही, उलट त्या प्रत्येक कामात दोष काढतात. आत्ता माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका. तुम्हाला इथं काम होत नसेल तर खुशाल राहा. तुमच्यासाठी जेवढा त्याग करावा लागला तितकं मी स्वतःचा त्याग केला आहे. आता यापुढे मी माझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. एवढं बोलून स्वाती तिच्या रूममध्ये निघून गेली. स्वातीचं बोलणं ऐकून तिच्या सासूचा रागाचा पारा चढला आणि त्या म्हणाल्या, अजय बघ, तुझी बायको तिची जबाबदारी सोडून जात आहे. कशी चुरूचुरू बोलते आहे. आता जा आणि तिला बोल, हवं तर तिला दोन फटके दे आणि माझी व दीदीची माफी मागायला सांग. नेहमी गप्प बसणारा अजय आज बोलणं त्याला भाग पडलं. तो म्हणाला, आई, स्वातीने आजपर्यंत कोणत्याही जबाबदारीपासून पाठ फिरवली नाही. ती सर्वांची काळजी घेत आहे. गेल्या सात ते आठ महिन्यांपासून मी बघतो आहे, तिने मुलांची आणि घरची खूप छान काळजी घेतली आहे. पण तिने कधी माझ्याकडे तक्रार केली नाही. तिला आत्ता नोकरी करायची आहे. आर्यन शाळेत जात असताना ती नोकरी करू शकत होती, तरीही तिने तुझ्या मुलीला मदत केली आणि आज तिला स्वतः नोकरी करून स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करायची आहे. या निर्णयात स्वातीच्या पाठीशी मी उभा आहे. बहिणीचं मूल आणि तिचं कुटुंब ही बहिणीची जबाबदारी आहे ना, स्वातीची नाही. असे बोलून अजयही रूममध्ये गेला. सासू आणि अश्विनी एकमेकींकडे बघतच राहिल्या होत्या. या दिवसानंतर घरात रोजच वादविवाद होऊ लागले होते, पण स्वाती तिच्या निर्णयावर ठाम होती. काही दिवसानंतर स्वातीला एका शाळेत टीचर म्हणून जॉब लागला आणि घर सांभाळण्याबरोबरच ती आपलं कामही चांगलं करत होती. पण जेव्हा अश्विनी तिच्या घरी गेली तेव्हा स्वाती वहिनींनी तिच्यासाठी काय काय सहन केले हे तिला समजलं. आता तिच्या डोळ्यात पश्चात्ताप दिसत होता. एके दिवशी ती घरी गेली आणि तिच्या वागणुकीबद्दल तिच्या बहिणीची माफी मागितली. स्वातीने सुद्धा आपलं मन मोठे करून तिला माफ केलं.
कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान गोष्टींसाठी लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.